Shri Swami Samarth. मी आज आपणास गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाबद्दल माहिती सांगणार आहेत. 14वा अध्याय हा नियमितपणे आपण रोज पठण केल्यास आपल्याला एका महिन्याच्या आत इच्छाप्राप्ती होती. जी काही आपली इच्छा असेल त्याला निश्चितच फळ मिळते. आपल्याला ते संभव नसल्यास रोज किमान एकदा तरी गुरुचरित्राचा 14वा अध्याय आपण नित्यनियमाने ऐकावा. त्याने आपल्याला निश्चितच लवकरात लवकर फळ मिळते. चला तर मग मी आपणास गुरुचरित्राचा 14वा अध्याय येथे पठण करून दाखवत आहे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धांसी कवतुका. प्रश्न करी अतिविषेका एकचित्ते परियेसा. जया जया योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्रह्मांनासी प्रसन्न जाहले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनु जान सांगता झाला विस्तारे. एके शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी. तयावरी संतोषनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू. पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया सावदेय द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी. भक्त होरे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकून श्री गुरुचे वचन सायदेव विप्रकरी नमन. माथा ठेवून चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जया जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. अविधा माया दिससी नरू वेदा अगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तुझी होशी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी. धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी शक्ती कैची अम्मासी. मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करुणी गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरी भक्ती द्यावे निर्धारी. इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसे विनंती करुण पुनरपि विनवी करुणावचनी सेवा करिता द्वारयवनी महाशूर क्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्रह्मांडासी घात करीतो जीवेसी. याची कारणे आम्हासी बोलवी तसे मज आजी. जाता तया जवळी आपण निश्चयी घेईन माझा प्राण. भेटी जाहले तुमचे चरण मरण कैची आपणासी. संतोषिनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती. विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणोनिया. भय सोडून तुवा जावे क्रूर यवण भेटावे.
संतोषिनी प्रिय भावे पुनरपि पाठविले आम्हापाशी. जववरी तू परतोनी येसी असो आम्ही भरवसी. तुवा आलिया संतोषोनी जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमुचा तू होशी पारंपार वंशोवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपारी सुखे नांदती पुत्रपौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लादोनी निघे सायदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसी ज्वालारूप होत जाहला. विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपत. विप्र जहाला भयचकित मनी श्री गुरुसी ध्यासते. कोप आलिया आळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी. श्रीगुरु कृपा होय ज्यासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाचिया पिलियासी सर्प तो कवने परी ग्रासी. तैसी तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासे ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा होय ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याच्या हृदयी श्री गुरुस्मरण त्याचे कैसे भय दारुण. काळमृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अधपुरात जाऊन सुषुप्ती केली श्री भ्रमित होऊन. श्री गुरुस्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळ होय ज्यासी जागरूक होऊनी परियेसा. प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई. छेदन करीतो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण जाहले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळत असे चरण कमळी म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी. वस्त्रभूषण देऊनी निरोप देतो तयवेळी. संतोषवनी द्विजवर आला ग्रामा वेग वस्त्रे गंगा तीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरुसी नमन करी तो भावेसी स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत अत्यंत. संतोषिणी श्री गुरुमूर्ती तया द्विजा अश्वासिती दक्षिण देशा जाऊन म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवी तसे कर जोडून न विसंबे. आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणा विने देखो राहो न शके क्षण एका. संसार सागर तारका तूची देखा कृपा सिद्धू. उदरावया सागरासी गंगा आणिले भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणोनी चरणी लागला. एने परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी संतोषिनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावासमीपत वास करू हे निश्चित कलत्रपुत्र इष्टभ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चित्ता असाल सुखे संकट अरिष्टे गेली दुःखे म्हणून हस्त ठेविले मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तथो तेथोनी जेथे असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्रे. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धांसी काय कारण गुप्त व्हावयासी होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधरला नंदून सांगे गुरुचरित्र कामधेनू सिद्ध मुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तार सांगता विचित्र अपारू मन करुणी एकाग्र ऐका श्रोते सकळिक हो. इति श्री गुरुचरित्रामृत परम श्री नृसिंह सरस्वत्या पाख्यानं सिद्ध नामधारक संवादे क्रूर यवन शासनं सायदेव वरप्रदानं नाम चतुर्दा.